नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण एकोणचाळीस चेस्टमध्ये हा टॉप कटिंग करतोय, म्हणजे पाहू शकतात, आणि हा टॉपचा कपडा आहे, तर याच्यानुसार आपण कटिंग करणार जे कस्टमरचं माप आहे. तर मी याचा फुल व्हिडिओ नक्कीच दाखवणार तुम्हाला झाल्याच्या नंतर शिवून का हा कशा पद्धतीने झाला. याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का हा झाल्याच्या नंतर कसा वाटला. आता आपण याच्या अगोदर मापं बघू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची. आता उंची आपण हा डबल फोल्डमध्ये घेतलाय, म्हणजे आपला म्हणजे चार लेअरमध्ये हा कपडा आहे. बंद बाजू टोटल माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरून आहे. आणि हा पण आपला बंदच बाजू, ही पण आपली बंद बाजू आहे शोल्डरकडून. आता ते तर कटिंग करण्यातच जाते, काय हरकत नाही. आता आपण टेप इथपासून धरलाय तर खाली घेतलाय चाळीस इंचावर, आणि कस्टमरची उंची आहे शेहेचाळीस इंच. आता आपल्याला अस्तर चार पाच इंच जरी कमी असेल तर काही हरकत नाही, त्याच्यासाठी मग मी डायरेक्ट सहा इंच अस्तर कमी घेतले आणि चाळीसवर आपण माप घेतले. पण ज्या वेळेस आपण मेन फॅब्रिक कटिंग करणार तर ते आपल्याला शेहेचाळीस इंचाचीच कटिंग करायची, प्लस त्याच्यामध्ये मार्जिन ठेवायची जे आपल्याला समोरच्या बाजूने मुडपण्यात येईल तेवढं. आता आपण येऊया शोल्डरकडं. आता कस्टमरचं शोल्डर आहे, आपण बघूयात सोळा इंच. तर सोळा इंच आहे, कस्टमरला कॉलर लागते, तर सोळाच्या निम्म आपण घेऊया आठ इंच, बरोबर. आणि अर्धा इंच त्याच्यामध्ये आपल्याला शिवण्यासाठी घेऊ. एवढं आपलं माप झालंय साडेआठ इंच, बरोबर. थोडंसं मी खाली येऊन पण साडेआठवर एक मार्किंग करते, म्हणजे आपल्याला जी मार्किंग करायची ती आपल्याला एकदम परफेक्ट येऊन जाईल. आपण घेतली ही लाईन एकदम सरळ. आता काय करायचंय आपल्याला, जेवढं आठ इंच आले तर तेवढंच आपल्याला आठ इंच माप इथं टाकायचंय, बरोबर. आठ इंच आपण माप टाकलं. आता हा कॉलरचा ड्रेस आहे तर आपण याला एक इंच उतार द्यायचा आहे. हे एक इंचाचं आपलं माप झालंय, बरोबर. आता आपण काय करणार, किती आहे कस्टमरचा चेस्ट, एकोणचाळीस, बरोबर. एकोणचाळीस अधिक याच्यामध्ये तीन इंच मिक्स करायचं आहे, बरोबर. बेचाळीस होते. आता एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस. आता बेचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, नीट लक्षात घ्या. बेचाळीसचा चौथा भाग चेस्टमध्ये तुम्ही कंपल्सरी तीन इंच मिक्स करा आणि नंतर याचा चौथा भाग काढा. तर मी तीन इंच मिक्स केले तर त्याच्यामध्ये साडेदहा इंच हा आपला चौथा भाग आलाय. तुम्ही टॉपची कशी पण कटिंग करा तर ह्याच पद्धतीने त्याच्यामध्ये मिक्स करा, तर खूप सुंदर पद्धतीने फिटिंगला आपला येऊन जातो ड्रेस. आता ज्या वेळेस कॉलरचा आहे टॉप तर त्यावेळेला आपल्याला एक इंच पाठीमागं यावं लागतं, म्हणजे मी इथं एक इंच आले, बरोबर. आता ही लाईन आपल्याला वरून खाली सरळ घ्यायची अशा पद्धतीने आणि कंपल्सरी आपल्याला दीड आणि एक इंच हे माप आपल्या लक्षातच ठेवायचं आहे, हे पाहू शकतात. आणि एक इंच आपला हा फ्रंट झाला, बरोबर. आता ही आपली मार्किंग चेस्टनुसार. आता याच्यामध्ये तुम्ही दीड इंच दोन इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी दीड इंच मार्किंग ठेवली. ही आपली शिलाईची लाइनिंग झाली, म्हणजे आपण इथून फिटिंग करायची. आता आपण येऊया गळ्याकडे. तर गळा घ्यायचा आहे आपल्याला तीन इंचाचा. तीन इंचाचा गळा घ्यायचा आहे. मी गळा लगेच कट करणार नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. तर गळा आपण हा जवळजवळ हा सात इंचाचा जरी ठेवला किंवा पावणे सात इंचाचा जरी ठेवला तरी पण चालतंय. मी तुमच्यासाठी गळा दाखवते, कारण हा गळा थोडासा पान गळा आहे, तर त्याच्यासाठी मग मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता हा गळा जसा आहे त्यानुसारच आपल्याला स्टिच करावा लागेल, तर त्याच्यासाठी मग मी गळा तुम्हाला कटिंगमध्ये नाही दाखवणार. आता आपण दुसरी लाईन घेऊ, कंबर उंची. कंबर उंची आहे कस्टमरची साडे चौदा इंच. आपण पंधरावर एक मार्किंग करायची, कारण अर्धा इंच वरती मुडपण्यात जाते, बरोबर. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपले जे कट येतात तर ती उंची आपल्याला एकवीस किंवा बावीस इंचावर घेतली तरी पण चालते, एकवीस बावीस वीसपर्यंत येऊन जाते. ही कस्टमरची उंची आहे एकवीस इंचावर. इथं पण आपण एक लाईन आखून घेतली, बरोबर. आता आपल्याला हा घेर चेक करायचा आहे. आता आपण ते माप बघूया. घेर आहे सदोतीस, अधिक त्याच्यामध्ये दोन इंच मिक्स करायचे, अडोतीस एकोणचाळीस. एकोणचाळीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. मग आपण एकोणचाळीसचा चौथा भाग केल्याच्या नंतर जे काही माप येतं त्यानुसार आपल्याला माप टाकायचं आहे. साडे एकोणावीस दुसरा भाग आणि जवळजवळ दहा इंचाला दोन लाईन कमी, तर तेच घ्या, कारण आपण याच्यामध्ये शिलाई मार्जिन जास्तच ठेवतोय, म्हणजे दीड इंच ठेवतोय. आता ही झाली आपली चौथा भाग आणि त्याच्यामध्ये दीड इंच आपली शिलाई मार्जिन. आता वरती पण आपण दीड घेतली शिलाई मार्जिन, खाली पण आपण दीड इंच घेतली, बरोबर. आता सीट घेर किती आहे, शेहेचाळीस. सीट घेर किती, शेहेचाळीस. तर त्याच्यामध्ये आपल्याला एकच इंच मिक्स करायचं आहे, तर सत्तेचाळीस घ्यायचं आहे. तर पाहू शकतात सत्तेचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे.
मोठं माप आहे पण ब्ल-, एकदम परफेक्ट अशी फिटिंग येणार. आपल्याला अस्तरचा शिवायचा आहे हा टॉप. किती आले जवळजवळ बारा इंचाला दोन लाईन कमी, तर आपण त्याचनुसार घ्यायचंय, बघू शकतात. आणि लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्ही कटसाठी मार्किंग करता तर ही तर एकच इंच ठेवा, वरती तुम्ही दीड दीड इंच ठेवली तरी चालते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस तुम्ही कटसाठी जागा ठेवता तर जे माप, अ, किती आले आता जवळजवळ तेरा इंच, तेच खाली घ्या, तेरा इंचावर मार्किंग करा, म्हणजे कट हा अजिबात पलटी होत नाही. आणि जे एक इंचाचं आपण हे जे मार्किंग केलंय एक इंचाचं, हे जे मार्किंग केलंय आणि हे जे आहे ते एकदम परफेक्ट असं येऊन जाते. तर आपण परत एकदा हे जे माप आले तेरा इंचाचं, तर थोडंसं मध्ये पण घेऊया, म्हणजे आपल्याला लाईन आखायला एकदम, अ, सोपं जातं. तर अशा पद्धतीने आता आपण मार्किंग करू, म्हणजे आपला टॉप हा जवळजवळ पूर्ण कटिंग झालाय. आता ही एक इंचाची पण मार्किंग करू. माझ्याकडे मोठी पट्टी आहे पण आता कुठं ठेवली लक्षात नाही आली, म्हणून मी ह्याच पट्टीने माप घेतले. आता आपल्याला काय करायचंय, ही जी आपली फिटिंगची लाईन आहे याला जोडून घ्या, ही लाईन याला जोडून घ्या, नंतर हा भाग याला जोडून घ्या अशा पद्धतीने आणि एकदम परफेक्ट अशी याची कटिंग करा. आता कटिंग करताना काय करायचं तुम्हाला, खालच्या ह्या बाजूने कटिंग करायची. सगळ्यात अगोदर आपल्याला मोंढ्याला आपण अजून आकार नाही दिला, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आणि नंतर आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण येऊया शोल्डर उतार. शोल्डर उतार कधी पण खांद्याकडून आला पाहिजे, गळ्याकडून नाही. ज्यावेळेस आपण कॉलर ड्रेस असू द्या किंवा ब्लाऊज असू द्या, तर त्यावेळेला शोल्डर उतार हा खांद्याकडून आला पाहिजे. आणि नंतर याला अशी लाईन घ्या. तर पाहू शकतात आपण कमी वेळामध्ये खूप सुंदर पद्धतीने हा टॉप कटिंग झालाय. तर आपण याची आता कटिंग करू. आता कटिंग करताना मला गळा आत्ताच कट करायचा नाही, कारण मी तुम्हाला गळा दाखवलेला आहे कशा पद्धतीने आहे. तर त्याच्यानंतर मी शिवताना त्याला कटिंग करणार. अगोदर आपण बाहेरचा भाग पूर्ण कट करू. जिथं आपल्याला फिटिंग आली तिथं आपण असा एक कट देऊ. आता ही लाईन पण आपल्याला इथपर्यंत घ्यायची, म्हणजे आपल्याला इथं टच द्यायला एकदम सोपं पडतं.
जर काही गोष्टी लक्षात नाही आल्या तर नक्कीच कमेंट करा, आपण त्याच्यावर पण सविस्तर माहिती देऊ. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते का जे माझ्याकडं काम येते मी त्याचेच तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आता इथं आपण एक पॉईंट दिला का ज्यावेळेस आपल्याला फिटिंग करायची त्यावेळेस आपल्या लक्षात येऊन जाईल. तर हेच जसं आपण याच्यावर ठेवायचे, टॉपच्या कपड्यावर ठेवायचे आणि कटिंग करायची. याच्यात दोन भाग आपण कट केलेत, एक फ्रंट आणि एक बॅक साईड. आता नंतर काय करणार करायचे तुम्ही, हा जो फ्रंटचा भाग आहे हा कट करायचा आहे, नंतर बाकीचं काहीच अडचण नाही आहे, तसंच आपल्याला कटिंग करायचे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.